मिरज कृष्णा घाट येथे बाळासाहेब होनमोरे यांनी भेट देऊन पूरपरिस्थितीची पाहणी केली. शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केलेली आहे. राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे सर्वत्र समस्या निर्माण होत आहेत. पावसामुळे कृष्णा नदीच्या पाणीपातळीत झपाट्यानं वाढ होत आहे, त्यामुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकिनारी राहणाऱ्या नागरिकांनी योग्य वेळी सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित होऊन येणाऱ्या संकटांना टाळावं, आपलं पशुधन आणि साहित्य सुरक्षित ठिकाणी हलवावं आणि असं आवाहन SANGLI जिल्हा बँकेचे संचालक आणि ओम आदिनाथ सेवाभावी संस्थेचे चेअरमॅन बाळासाहेब होनमोरे यांनी केलेलं आहे. शासकीय यंत्रणा, पोलीस निरीक्षक आणि गावपातळीवरील यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना बाळासाहेब होनमोरे यांनी दिलेल्या आहेत. शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने शेतीचं नुकसान तर होतच आहे. या बाबतीत पंचनामे करून शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होनमोरे यांनी केलेली आहे. आज त्यांनी ढवळी, कृष्णाघाट या पूरपरिस्थिती उद्भवणाऱ्या भागांना भेटी देऊन पाहणी केली. यावेळी ढवळी सर्वसेवा सोसायटीचे chairman Sachin Patil, vice chairman Ajit Athane, सदस्य श्रीकृष्ण कदम, सुभाष गतारे, राजेंद्र गवराजे, रावसाहेब पाटील, विजय कदम, गजानन देशमुख, राहुल पाटील आदी शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते.
मी प्रत्येक टायमाला वर्षाला पाणी येते, पाणी वर्षाला येते, त्याच्यामुळं मशानभूमी जर मिरजेतले प्रेत येत असेल तर ते वरती जाळतात. वरती जाळल्यामुळं कृष्णाघाट गावाला धोक्यात आहे. त्याच्यामुळं पंढरपूर रोडला हाय व्यवस्था तिकडे तिकडे करावी. पाण्याचा हा रस्त्याचा पण एक प्रॉब्लेम आहे, हा रस्ता करून द्यावा. मंजूर होते, प्रत्येक टायमाला करत नाही.
मंजूर झालेला आहे, तर त्या रस्त्याला अजून त्या काय त्यावर काय माहित नाही.
प्रत्येक
खरं काम अपुरं राहिलंय, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांचं नुकसान व्हायलंय. जनावरं आणावं लागतात, ते प्रॉब्लेम आहे. पूर्ण 100-150 जनावर तिकडून आणायचं बाहेर एवढं हे नाही आहे. आम्हाला मिरजेमध्ये सोय होईल नाही होईल, चाराची समस्या आहे, राहण्याची समस्या आहे.
तर रस्ता जर वाढवून किंवा पूल काहीतरी केल्यानं आम्हाला बरं वाटते.
महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे. ओढे नाले तर भरून वाहतातच, पण मोठमोठे डॅम आणि तलाव भरलेत. त्यामुळं नदीपात्रामध्ये आता धोक्याची पातळी ओलांडायला लागली आणि धोक्याची पातळी ओलांडली असताना आता या नदीकडेचे माझ्या मिरज विधानसभा मतदारसंघातील निलजी बामणे असेल, कृष्णाघाट असेल किंवा ढवळे असेल, या गावांना आता माझ्या भेटी सुरू केले. लोकांना मी आवाहन करतोय की पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता वेगळी परिस्थिती, अडचणीची परिस्थिती होण्याच्या पूर्वी आपण योग्य ठिकाणी स्थलांतर करणे गरजेचं आहे. आता आपण बघितलं की काका त्या एवढ्या पाण्यामधनं आता सायकलवरनं चारा आणत होते. माझी प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की अशा लोकांना अडचण देणाऱ्या लोकांच्यासाठी जनावरांच्या चाऱ्याची सोय आणि लोकांच्या राहण्याची सोय ताबडतोब चांगल्या ठिकाणी करणं आणि त्यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि शेतकरी बांधवांना सुद्धा माझं आव्हान आहे की अशा अडचणीत तुम्ही जीव धोक्यात घालून येऊ नका. आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहे. अशा अडचणीच्या वेळेला आम्ही लोकप्रतिनिधी असेल किंवा शासन असेल, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आज या मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळं किडामुंगी असेल, विषारी प्राणी असतील, यांचा सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळं हे सुद्धा आपण सतर्क राहणं गरजेचं आहे. म्हणून आज मी आवाहन करतो की प्रशासनाला पुन्हा एकदा की ताबडतोब ह्या लोकांची चांगल्या ठिकाणी जनावरं राहण्याची आणि जनावरांचा चारा आणि माणसांच्या जनतेच्या भोजनाची सोय करावी आणि जीव धोक्यात घालून असं जे लोक आता जगा लागले त्यांना सोय निर्माण करून द्यावी. आणि हे करण्यासाठी शासनाबरोबर आम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्यानं तुमच्या पाठीशी आहोत. आणि तुम्ही काय गरज असेल तर आमचा एक मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. आम्ही तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही जीव धोक्यात घालून असं अडचणीत राहू नका, एवढं आम्ही आज आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.